नमस्कार, तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजची बातमी आहे कर्मचाऱ्यांना धक्का देणारी. कार्यालयामध्ये उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांना बसणार मोठा फटका. तर सरकारकडून काढण्यात आले आदेश. जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कार्यालयामध्ये उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता यापुढे मोठा फटका बसणार आहे. या संदर्भात केंद्र सरकारकडून महत्त्वपूर्ण आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. केंद्र शासनाकडून आता सरकारी कार्यालयामध्ये अद्ययावत प्रणाली आणली आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांना आता बायोमेट्रिक हजेरी लावण्यात आलेली आहे. तर उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. शिवाय काही भागांमध्ये ऑनलाईन प्रणालीवर आधारित बायोमेट्रिक हजेरी असणार आहे. म्हणजे सदर हजेरी वरिष्ठ कार्यालयांशी नेट कनेक्टद्वारे कनेक्ट असणार आहे. केंद्र सरकारकडून आता शासकीय कार्यालयांमध्ये उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांची झाडाझडती घेण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. कार्यालयांमध्ये नेहमीच उशिरा येणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांना वेळेपूर्वीच लगाम लावण्यास सुरुवात करण्यात आली आहे. केंद्र शासनाकडून आदेश निर्गमित करत कार्यालयांमध्ये उशिरा येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सक्त ताकीद देण्यात आलेली आहे. उशिरा येणाऱ्यावर कडक कारवाईचे निर्देश देण्यात आलेले आहेत. केंद्रीय मनुष्यबळ मंत्रालयाकडून उपस्थितीसाठी आता मोबाईल फोन आधारित असणारे फेस ऑथेंटिकेशन सिस्टीम वापरण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे, ज्यामुळे उपस्थितीकरिता होणाऱ्या गैरवापरास आळा बसणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहेत. उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांना अर्ध्या दिवसांची रजा लावण्याचे निर्देश आहेत. तर महिन्यातून दोन वेळा अशा प्रकारची चूक झाल्यास एक दिवसाची रजा कापण्याचे निर्देश आहेत. तर उशिरा येण्यास उचित कारण असेल तरच अशा प्रकारची रजा कापली जाईल, अन्यथा अशा कर्मचाऱ्यांवर विभागीय शिस्तभंगाची कारवाई करण्याचे निर्देश आहेत. त्याचबरोबर कार्यालयांमधून लवकर जाणाऱ्यावर होणार कारवाई. ज्याप्रमाणे कार्यालयांमध्ये उशिरा येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत, त्याचबरोबर कार्यालयांमधून कार्यालयीन वेळेच्या अगोदरच जाणाऱ्या कर्मचाऱ्यांवर देखील कारवाईचे निर्देश आहेत.